लक्ष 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 लक्ष.
नाशिक शहरात गंगापूर रोडवर सोमेश्वर जवळ सोमवारी दुपारनंतर झालेल्या अपघातात पंचवटीतील अमृतधाम परिसरातील ज्येष्ठ दाम्पत्याचा मृत्यू झाला. अपघातास कारणीभूत मोटरचालकाला गंगापूर रोड पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. सोमेश्वर जवळील गंगापूर रोडवर सोमवारी सुरेश वाखारकर आणि विद्या वाखारकर, मूळ राहणार नागपूर, हल्ली मुक्काम शारदा सोसायटी, लक्ष्मीनगर, बाफना बाजारामागे अमृतधाम पंचवटी हे दाम्पत्य दुचाकीने जात असताना समोरून चारचाकी वाहनाची दुचाकीला जोरदार धडक बसली. या अपघातात दुचाकीवरील वाखारकर दाम्पत्य दूरवर फेकले गेले. अपघातात सुरेश वाखारकर यांचा जागीच मृत्यू झाला, तर विद्या वाखारकर यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु त्यांचाही मृत्यू झाला. या अपघाताप्रकरणी महिला वाहन चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून गंगापूर पोलीस ठाण्यात सायंकाळी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं.
दांडेकर आहेत, तसं हा माझा भाऊ आहे. माझ्या आईवडिलांचा पंचवीस तारखेला मृत्यू झाला आहे. ज्या बाईच्या गाडीने माझ्या आईवडिलांचा मृत्यू झालेला आहे ती अजून फिरते आहे, तिला अटक केलेली नाही आहे आणि एकशे पाच हा जो कलम आहे तो लावलेला नाही आहे. आमच्या दोघांचं छप्पर हलवलेलं आहे, आम्ही पोरकं झालेलो आहोत. आम्हाला न्याय पाहिजे. आम्ही त्यासाठी इथे कमिशनर ऑफिसमध्ये आलेलो आहे, त्यांच्याकडनं तो एकशे पाच हा जो कलम आहे तो ॲड ऑन करून घ्यायला.
न्याय मिळायला पाहिजे. माझे भावा भाऊ आणि मिसेस दोघंही गेले ऑन स्पॉटवरती. न्याय मिळायला पाहिजे मला.
नाही कला त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कलम एकशे पाच हे लागू झालं पाहिजे त्याच्यात, हे त्यांनी टाकलेलं नाही आहे. त्यामुळे आम्हाला योग्य तो न्याय मिळाला पाहिजे, हीच त्यांना आमची विनंती.
माझं नाव हर्षल सुरेश वखारकर आहे आणि पंचवीस तारखेला माझ्या आईवडिलांचा ॲक्सिडेंट झाला आणि त्यांचा तिथे मृत्यू झाला. ज्या गाडीमुळे व ज्या व्यक्तीमुळे त्यांचा ॲक्सिडेंट झाला ती आज पण अरेस्ट झालेली नाही आहे आणि आज पण बाहेर फिरती आहे. तर त्याचा मला खूप दुःख होतो आहे की आजपर्यंत माझ्या फॅमिलीला न्याय नाही भेटला आहे. आज माझे दोघं पॅरेंट्स नाही आहे माझ्यासोबत. माझी ताई आहे, माझी दाजी आहे, पण माझे पॅरेंट्स सोबत नाही आहे. तर मला असं वाटतं की मला त्याच्यावर न्याय मिळाला पाहिजे आणि कलम नंबर एकशे पाच जी आहे, जेणेकरून सदोष म- मनुष्याचा वध झालेला जो न्याय अ, कलम आहे ती मला त्याच्यावर पाहिजे. असं ही रिक्वेस्ट आम्ही कमिशनर ऑफ पोलीससाठी करायला इकडे आलेलो आहोत.
कल्पना विस्पुते. जी अपघातामध्ये गेली ती माझी बहीण आणि पाहुणे होते, तर त्यांचा पंचवीस तारखेला खूप दुर्दैवी अपघाती मृत्यू झाला आहे. ज्या फोर व्हीलरनी ज्या बाईनी त्यांना ठोकलं ती सुसाट वेगाने निघून गेली आणि त्याच्यानंतर पण आम्ही गंगापूर पोलीस स्टेशनला आम्ही त्यांना तसं कळवलं होतं, रिपोर्ट वगैरे दिला होता, पण त्यांनी त्याबद्दल काही ॲक्शन घेतली नाही आणि आम्हाला उडवाउडवीची उत्तरं दिल्या गेली. तरी आम्ही आता कमिशनर ऑफिसला आलेलो आहे की आम्ही इथे एक निवेदन देऊन आम्हाला आमच्या ताईकरता आणि पाहुण्यांकरता न्याय मिळावा आणि त्यांच्यावर जी कलम आहे एकशे पाचची ती तिला ते- तिच्यावर अ, लावून ती तिला अरेस्ट करावं आणि आम्हाला अ, तिला कठोर तर कठोर शिक्षा व्हावी ही आमची सगळ्या परिवाराची इच्छा आहे. आणि आम्हाला एवढं पण अ, न्यायदेवतेकडनं अपेक्षा आहे की आम्हाला हा न्याय हा नक्की मिळेल, कारण आज माझं पूर्ण कुटुंब आणि माझे पोरं हे आई वडिलांपासून वंचित झालेले आहे.
काल वखारकर, सुरेशजी वखारकर तसेच त्यांच्या पत्नी विद्याताई वखारकर यांचा ऍक्सिडंट झाला आणि ऍक्सिडंट हा नुसताच ऍक्सिडंट नाही तर मनुष्यवधाचा गुन्हा त्या महिलेवरती दाखल झाला पाहिजे. आम्हाला संशय आहे का ती महिला दारू पिऊन तिने गाडी चालवली आणि त्यामध्ये दोन जणांचा जीव गेला. जीव गेल्यानंतर गंगापूर पोलीस स्टेशनचे अधिकारी म्हणजे जे त्या ठिकाणचे पी आय आहे त्या पी आयशी पण आम्ही काल बोललो, परंतु दुःखाच्या कारणाने दोन घटना एकखट्टी झाल्यानंतर आम्ही कुठल्या दुःखात होतो, हा सर्व परिवार आहे आणि त्यांनी मला सांगितलं का आम्ही तुम्हाला कोऑपरेट करणार म्हणजे करणार. आणि आज आम्ही त्यांना फोन केल्यानंतर त्यांनी सांगितलं का त्यामध्ये आम्हाला एक विशेष असा अधिकार नाही आहे का सात वर्षाच्या खाली कलमाखाली म्हणजे दोन दोन परिवारातले जण मरत आहे, आज त्यांची अंत्ययात्रा निघत आहे आणि पोलीस आम्हाला कायदा शिकवतो किंवा कायदा जरी बरोबर असला तर कायदा हा किती कमकुवत आहे आणि यामध्ये आम्हाला निश्चितच त्या पोलीस अधिकाऱ्यावरती संशय आहे का तो त्यांना मदत करत आहे आणि निश्चित आम्ही संदीप कर्णिक साहेब यांच्याकडे न्याय मागण्यासाठी या ठिकाणी आता गेली दोन तासापासून इथं आहे. हा सर्व परिवार एवढ्या दुःखामध्ये आम्ही आहोत. आमचा सुवर्णकार समाज यामध्ये आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि निश्चित त्यांची बदली आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक, Laksh News, नाशिक.